नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत दादरला. दादरला नाईक काकांचं स्टॉल तुम्ही बघू शकता. नाईक काकांकडे चक्क आपल्याला घरगुती वापरातल्या वस्तू दहा रुपयांपासून सुरुवात आहे मैत्रिणींनो, आणि जवळजवळ पंच्याहत्तर च्या आधीपासून, एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आधीपासून नाईक काकांचा आपला स्टॉल आहे दादरमध्ये. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत.
काकांकडे यायचं कसं? श्री छत्रपती शिवाजी मंदिर बघू शकता तुम्ही इथे. ह्याच्या अगदी खालीच अपोजिट साईडला आपल्या नाईक काकांचं छोटंसं असं स्टॉल लागलेलं मैत्रिणींनो. बघू शकता प्लाझा प्लाझा टॉकीज दिसत आहे तुम्हाला समोर. प्लाझाच्या इथून तुम्हाला सरळ यायचं आहे. इथे मिसळ म्हणून दुकान आहे बघा. ह्या मिसळच्या अगदी समोरच आपल्या नाईक काकांचं स्टॉल आहे मैत्रिणींनो. खूपच जवळजवळ गेली पस्तीस वर्ष नाईक काका इथे स्टॉल लावतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
नमस्कार नाईक काका.
नमस्कार नमस्कार.
नाईक काका, तुम्ही मला काय दाखवणार आहात नवीन युनिक असं?
आणि तेव्हा पॅटर्न तुम्हाला एक एक नवीन नवीन पॅटर्न दाखवणार.
ओके, आता हे तुम्ही दादरमध्ये किती वर्ष आहात नाईक काका?
पस्तीस वर्ष मला झाली इथे.
अच्छा, पस्तीस वर्ष तुम्हाला इकडे झाली काय? ओके, तर तुमचा हा व्यवसाय पस्तीस वर्षापासून एका ठिकाणावर आहे.
पस्तीस वर्ष हो.
तर बघू शकता नाईक काकांकडे खूप सुंदर अशा घरगुती वापरात येणाऱ्या आपल्या वस्तू आहेत.
छोटे मोठे सर्व आणि घरी घरून लाग घरी लागणाऱ्या वस्तू.
खूपच सुंदर. ओके, तर चला व्हिडिओला आता आपण कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. अं, सुरुवात इथून कर.
हे वॉशिंग बॉल,
अच्छा, हे काय करायचं नाईक काका?
हे कपडे कपडे ते एकात एक गुंडाळतात, ते गुंडाळत नाही.
ओके,
हे तुमचं इथूनच घेऊयात.
हा,
हे तुमचे ब्रश ठेवण्याकरता एक ब्रश राहणार, प्रवासाला काय घरी वगैरे वापरू शकता.
अच्छा, ओके ओके.
त्यानंतर आपण इथे जाऊया. हे वॉशिंग मशीन फिल्टर आहे. हे कचरा वगैरे घाण वगैरे सर्व आतमध्ये जातो.
अच्छा, हे म्हणजे वॉशिंग मशीन मध्ये असं टाकायचं का कपड्यांमध्येच?
हो, टाकायचं, हो, फोडून टाकायचं ते.
ओके
हा बघा, दाखवतो तुम्हाला आपण पिक्चर.
ओके, हा दाखवा ना. म्हणजे सगळी जो काही कचरा असणार, कपड्यांचे धागे वगैरे सर्व.
हो हो, धागे वगैरे घाण वगैरे सर्व वगैरे. हा बघा, हा फिरत राहणार, कपड्यामध्ये फिरत राहणार कचरा
अच्छा, कपड्यांबरोबर फिरत राहणार आणि कचरा सगळा ह्याच्यात जमा होणार ना खाली.
हा जमा होणार, तो काढून टाकायचा.
मस्तच. ह्याची किंमत किती नाही काका?
किंमत पन्नास रुपये.
अच्छा, पन्नास रुपये.
हा, आता हा जो फोल्डिंग बॅगसाठी खाजवण्या, हो,
अच्छा, म्हणजे पाट वगैरे खांदवण्यासाठी वगैरे. खूप सुंदर. याची प्राइस किती आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयेच. ह्या प्लास्टिक मध्ये पण येतो ना?
प्लास्टिक मध्ये तो वीस रुपये येतो, पण तो एवढा पन्नास नाही देत.
ओके, अच्छा, हा प्लास्टिक मध्ये येतो.
वीस रुपये.
आणि हा हा कशात आहे?
हा steel स्टील pure pure steel.
स्टील मध्ये आहे. अच्छा, प्युअर स्टील मध्ये आहे. मस्तच, खूप सुंदर.
आपण पुढे जाऊया आता.
ओके,
हे हे पीठ मळायचं आहे ते साहित्य.
अच्छा, हे पीठ मळून घ्यायचं असं.
हो, गोल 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 पन्नास रुपये.
ओके, हे कितीला आता? अच्छा, हे पन्नास रुपये आहे का? बघू शकता, पीठ मळायचं हे डायरेक्टली फक्त गोल गोल फिरवायचंय.
बस बस.
ओके,
त्यानंतर आपण पुढे येऊया. बॅक क्लिप आहे,
म्हणजे काय उरलं असेल, ओके, ते वरून हे करायचं ना.
उरलं बिरलं हो.
तर बघू शकता बॅक क्लिप्स आहेत खूप सुंदर अशा.
हो, किंमत पन्नास रुपये.
ह्याची किंमत किती आहे? पन्नास रुपये. हे पण पन्नास रुपयेचं आहे का?
हो, आणि तुम्हाला हे मुलांसाठी वाट स्ट्रॉ वगैरे पिण्याकरता, मुलांसाठी वाटत आहे तो स्ट्रॉ वगैरे.
अच्छा, हे कशासाठी आहे? अच्छा, स्ट्रॉ वगैरे काय दिलं वगैरे पियाला तर. हो हो, मस्त मस्त.
खडा मसाला आहे तो,
तो मुलासाठी लहान.
अख्खा टाकायचा तो.
हे कितीला जातं?
हा, हे तीस रुपये पन्नासचे दोन आहेत.
अच्छा, तीसला एक, दोन घेतले तर पन्नासला भेटून जातील.
पन्नास.
आणि हे काय आहे?
हे पुरी पुरी तळायला,
अच्छा, पुरी तळायचं आहे का?
पुरी तळा, भजी भाजा तुमचं.
अच्छा, हे पकड पण यायला म्हणजे असं ह्याच्यात हे करू शकतो ना आपण?
हो,
ओके.
हा, पचास घ्या, पन्नास रुपये.
ह्याची किंमत किती झाली? पन्नास रुपये. ओके, पुढे जाणार आहोत. हे डबे आहेत काय?
डबी दहा दहा रुपये. हे वाटे पलटी भरलं.
अच्छा, कुठली डबी दहा रुपये काय? दहा रुपये, मस्तच.
हे लसूण चेचायचे, बारीक करायचे.
अच्छा, हे लसूण हे करायला का?
हो, चेचायचं.
म्हणजे असं डायरेक्टली लसूण हे करायचं.
हो, डायरेक्ट असं यू करायचं,
ओके.
पाण्यात बुडवायचं आणि काढायचं.
अच्छा
पाण्यात बुडून काढायचं, संपूर्ण कचरा यायला लागून येतो.
अच्छा, म्हणजे खिडक्यांमध्ये जे असतं ते घाण वगैरे.
पन्नास रुपये. हो, हा आंघोळीसाठी बोटात घालला, ते आंघोळ ते आंघोळ करायची
ओके. हम्म.
आंघोळीसाठी बोटात घा.
अच्छा, हे अंग वगैरे घासण्यासाठी ना?
हा, आणि स्टाईलला चिटकवायचं.
ओके.
हे केस धुण्याकरता
अच्छा, हे केसांचं आहे.
शॅम्पू टाकून केस धुवायचा.
ओके, ह्याची प्राइस किती येते शॅम्पू?
पन्नास रुपये. पन्नास पन्नास.
पन्नास रुपये का? कुठलाही घ्या.
हा, दोन सौ.
तर पुढे बघणार आहोत एक एक वस्तू नाईक काका आपल्याला दाखवत आहे.
रोलर आहे, हे पाणी भरायचं, फ्रीजर मध्ये ठेवायचं.
अच्छा, ह्याच्यात अच्छा, हे इथे लॉक करायचंय का हे? आणि असं ह्याच्यात बर्फ होणार.
हा,
ओके,
सगळे प्रवासाला पाहिजे तो व्हाईटवाला दे, व्हाईटवाला दे, खूप चांगल्यापैकी आहे.
बघू शकता ह्याच्यामध्ये पाणी जमा केलं की होऊन जाईल. अच्छा, हे भांडी घासायला आहे काय?
हो, हे आपला तार आहे ते.
हे कशापासून बनले नाईक काका? अच्छा, हे तारेपासून बनलेलं आहे का?
हो, पण ते भांडी घासायला, बेसिंग घासायला, टाईल घासायला खूप चांगल्यापैकी.
अच्छा, म्हणजे टाईल्स वरचं जे घाण चिकटपणा असतो तो निघून जाईल ना पूर्ण?
हो हो, गांड पण साबण लावलं.
हे कितीला पडतं एक पीस?
पन्नास एक दहा रुपये, पन्नासला पाच आहे.
अच्छा, एक घेतलं तर दहा रुपये, पन्नासला पाच.
हा, पन्नास.
ओके, आणि हे काय आहे सांगाल का?
हे आपला हातात घालून आंघोळ करायचं.
अच्छा, हे हातात घालून आंघोळ करायचे का? अरे वा, हे कितीला एक पडतं पीस?
एक शंभर.
शंभर रुपयाला. हे कशापासून बनवलेलं आहे?
गोनप्याचे आहे आणि बरोबर गोनपट्ट्या आहे.
अच्छा, गोंडपाडाचं आपलं जे असतं ते. हा हा हा.
हे भाई आंघोळ करायचं,
अच्छा, हे आंघोळीचं करायचं. अच्छा, हे हातात घालायचं.
हातात घालायचं, बोटात घालायचं.
ओके ओके, हा, खूप सुंदर. ह्याची प्राइस काय ते?
शंभर,
शंभर रुपये. म्हणजे तुमच्याकडे जेमतेम पन्नास शंभर रुपयाच्या लेवलचं आहे. कमीत कमी किती पासून आहे तुमच्याकडे? दहा रुपयापासून.
कमीत कमी दहा रुपयापासून.
अच्छा, कमीत कमी दहा रुपयापासून आहे. मस्तच, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. बघू शकता, एवढ्या कमी किमतीत कुठेच नाही.
आता स्प्रे स्प्रे बॉटल तीस रुपये.
अच्छा, हे तीस रुपये आहे का?
हा, स्प्रे बॉटल
हे म्हणजे काही इव्हन आपण घरगुती तेल जरी बनवलं या तरी चालू शकतं ना हे?
चेहरा वगैरे, चेहरा वगैरे. हो, चालू शकते.
खूप छान.
आता हे स्प्रे बॉटल आहे, पण ती चांगल्यापैकी आहे क्वालिटी.
ओके.
हे त्याचे हे लॉक वगैरे आहे.
अच्छा, याला लॉक सिस्टम दिलेली आहे.
हा हा आणि स्प्रे बॉटल आहे.
ओके.
पन्नास पन्नास रुपये.
अच्छा, याची प्राइस पण पन्नास रुपये आहे.
पन्नास. आणि हा जो किटचा पे आहे.
अच्छा, पूर्ण किट जे आता तुम्ही एक एक दाखवलं ते हा पूर्ण किट येणार.
कुठे कुठे हा.
हा किट कितीला येतो?
कुठे एकशे एकशे वीस आहे.
एकशे वीस ला.
सात पीस येते.
अच्छा, हे सात पीस येणार काय एकशे वीस रुपयाला. दुसरं हे फॅ अच्छा, दोनशे रुपयाला आहे का?
हा फॅन आहे दोनशे रुपये. हो.
बरं आहे ग, म्हणजे आपल्या कुठेही नेऊ शकतो आपण प्रवासामध्ये वगैरे.
कुठे पुन्हा ठेवू शकतो. हे तुम हे तुमचं आंघोळ करायचं,
अं, दुसरं हे काय आहे? आंघोळीच.
लिक्विड सोप टाकून आंघोळ करायचं.
अच्छा, याच्यामध्ये लिक्विड टाकायचं.
हो, हे बघा.
अच्छा, ह्याच्या आतमध्ये टाकायचं लिक्विड, वरून लावून घ्यायचं हे असं.
लावून घ्या.
ओके, हे कितीला पडतं?
शंभर.
शंभर रुपये. मस्त, खूप सुंदर. आणि हे काय आहे?
हे बाटली की जोड्या करता.
आपल्या प्लास्टिकच्या बाटल्या असतात त्या.
प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे, स्टीलच्या बाटल्या वगैरे धुवायला.
हे कितीला पडतं एक?
एक पन्नास रुपये, तीस रुपये आणि तीस रुपये आणि पन्नास रुपये, तीन प्रकार आहेत ते.
अच्छा, हे पण आहे ना, हे तीस रुपये.
तीस रुपये.
आणि कुठलं बोललात?
अहो मोठा आहे तो पन्नास रुपये.
अच्छा, हे वालं ना, व्हाईट वालं.
हो, व्हाईट.
ओके, आणि हे काय आहे सांगाल का?
हे आंघोळीला बॅगसाठी आहे, आंघोळ करायला.
अच्छा, बॅग पाट वगैरे असं चोळायला.
पाट वगैरे घालायला.
ओके, हे कितीला पडतं?
पाट शंभर.
शंभर रुपये.
आणि दुसरा एक पन्नास रुपये छोटा.
अच्छा, हे छोटी साईज आहे.
हो.
म्हणजे याच्यात काय फरक आहे? एक छोटी आणि मोठी.
फरक म्हणजे क्वालिटी आणि मोठी आहे.
अच्छा, क्वालिटी मध्ये डिफरंट आहे काय?
हा, पन्नास पन्नास रुपये.
ओके, मस्त. एक पन्नास रुपये छोटी ह्याचं आणि मोठं आहे ते शंभर रुपये.
मोठं.
ओके, पुढे बघणार आहोत. हे ब्रश कसलं आहे?
हा लॅपटॉप साठी बंद करा ते.
हा, हे लॅपटॉपचं वरचं कीबोर्ड वगैरे ना, ते साफ करायला वगैरे.
लॅपटॉप साठी दोनशे रुपये.
मस्त. हे बघा, कीबोर्ड साठी साफ करण्यासाठी वगैरे मस्त असं ब्रश आहे.
हो. तुमचा तो कपडे धुण्या करता.
अच्छा, हे काय आहे?
लाकडी फणी नीमची आहे.
अच्छा, हे नीम पासून बनवले का?
बनवले.
नीमच्या लाकडापासून.
आणि दुसरी गंमत काय, आणि केस तुटत वगैरे नाही आणि डॅन्ड्रफ वगैरे होत नाही.
अच्छा, याने डॅन्ड्रफ होत नाही का? ओके, खूप सुंदर असं नीमच्या फण्यात.
हे बघा, बॉटल के लिए बेटे, नहाने के लिए.
ओके, हे काय आहे? जाळी ना, हे कचरा वगैरे बेसिंग मध्ये ठेवायला वगैरे.
जाळे वॉशिंग मध्ये.
त्याची किंमत काय होते?
ओके, ह्याची मला पन्नास रुपये बेसिंगची जाळी.
पन्नास रुपये काय?
हो.
ओके, आणि हे काय आहे?
हा, हे आंघोळ करायचं आहे.
अच्छा,
हा, हात पाय आंघोळ बिंघोळ करायचं.
ओके, हातपाय वगैरे चोळायला वगैरे ना, खूप छान.
धुवायला. दुसरं हे ब्लँकेट काढायला, आपला ब्लँकेट काढायला वेगळं आहे. ते नाकावरचे ब्लँकेट वगैरे फेस वॉश वगैरे करायला.
अच्छा अच्छा, हा हा हा. अं, नाकावर जर ब्लॅक हेड्स असतील ना तर ते ह्याच्याने काढू शकतो ना आपण?
हो. हा हा फेस वॉश करायला हे.
ओके, खूप सुंदर. हे फेस वॉश करायचंय काय?
हो हो.
ओके, आणि पुढे येणार आहे हे काय आहे सांगाल का?
हे हात धुण्याकरता पेपर सोप म्हणतात आहे. दोन, हा दोन जाऊ शकतो, मुलांना देऊ शकतो, शाळेत देऊ शकतात.
ओके, म्हणजे आपण बाहेर घेऊन जाऊ शकतो कुठेही. अच्छा, मुलांना शाळेत वगैरे देण्यासाठी पण बरं, लंच मध्ये मुलं कुठेही हात लावतात आणि खातात वगैरे, त्याच्यासाठी छान आहे.
हात लावतात. हो, त्यासाठी पन्नास रुपये.
बघू शकता. हे किती रुपयाला एक पडतं? पन्नास रुपयाला एक आहे ना. आणि हे डबे टिफिन कसे आहे?
टिफिन माझ्याकडे हा श- एकशे वीसचा ते सेट आहे, तीन येणार.
अच्छा, एकशे वीस ला तीन येणार.
ते येणार.
आणि हे वाला सिंगल?
आपण शंभरला एक येणार. हा, पन्नास, हा दीडशे रुपये मोठा साईज आहे.
अच्छा, हा शंभरला एक येणार का? अच्छा, ही मोठी साईज दीडशे रुपयाला आहे.
हा, त्याच्या हे कपडे हे तुमचे आंघोळ केल्यावर एक हे करायचं, केस बांधायचं आहे बघ, बांधायला
कसले बोललात ते? अच्छा, केस वगैरे आपण धुतली तर केस बांधण्यासाठी. अरे वा, खूप सुंदर. ह्याची प्राइस काय आहे?
हे तुम शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि हा दुसरा काय आहे?
दुसरं हे बेसिंग धुवायचं,
अच्छा, बेसिंग वगैरे धुण्यासाठी.
बेसिंग धुवायचं, हात पुसायचं वगैरे.
अच्छा अच्छा हा. आणि हे स्प्रे वगैरे त्याच्यासाठी ना?
स्प्रे बॉटल नुसतं सिंगल मिळेल.
हा. आणि या बॉटल कशा आहेत?
बॉटल ह्या दोनशे वाले, दीडशे वाले, दोनशे वाले आणि दीडशे वाले.
ओके, म्हणजे प्रत्येकाची किंमत वेगवेगळी असेल.
हा वेगळे. हे बघा, हे मास्टर कूल म्हणून आहे, अनब्रेकेबल आहे आणि एकशे पन्नास रुपये प्राइस आहे.
ओके ओके. अच्छा, एकशे पन्नास रुपये प्राइस आहे. हे काय आहे बोलला?
सेविंग
अच्छा, सेव्हिंग बँक. ओके.
एक लाख जमवा, दोन दोनशे रुपये प्राइस आहे.
अच्छा, जे दोन दोनशे म्हणजे ह्याच्यात एवढे राहू शकतात पैसे, म्हणजे नोटा शंभर पाचशे वगैरे.
राहू शकतात. नोटा नोटा हो,
ओके, मस्त. हा कितीला डबा जातो?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला डबा जातो.
हा बघा, हा एक तुमचा पाय घासायचा, एडी एडी एडी,
अच्छा, हे पाय घासायचं आहे का? ओके, ह्याची किंमत काय आहे?
हा पन्नास रुपये. हे हे तुमचं पाणी काढायला, ओटा वगैरे आणि दुसरं काच वगैरे साफ करायला.
अच्छा, पन्नास रुपये. अच्छा, ओटा वगैरे साफ करण्यासाठी. अच्छा, काय ह्याची किंमत काय आहे?
आपण शंभर रुपये.
अच्छा, शंभर रुपये.
हा, ते तुम्हाला तेल लावायला,
अच्छा, हे तेल वगैरे लावण्यासाठी, तेल म्हणा घावणे करायचे आहे, चपात्या करायच्या आहेत, त्याच्यासाठी बेस्ट असेल
हो तेल वगैरे हो. हे बघा, तेल लावायला.
तेल लावण्यासाठी. खूप सुंदर.
ते तुम्हाला वॉशिंग मशीन पे फिल्टर आहे.
अच्छा, ह्याच्याने काय फायदा होतो काका?
फायदा म्हणजे कपडे गुंडाळत नाही, कपडे स्वच्छ राहतात. आणि एक ते नाही.
अच्छा, म्हणजे कपडे जे एकमेकांच्यात गुंडाळतात ते. आणि हे ब्रशेस?
ब्रश आहे ते पन्नास रुपये. ते चांगले चांगले ब्रश.
अच्छा, पन्नास रुपयाला एक आहे.
आता कपड्यांना काही गोळे वगैरे येत नाही.
अच्छा, कपड्यांना. ओके,
हे बघा, हे फोल्डिंग ग्लास आहे.
फोल्डिंग ग्लास.
हो,
अरे वा, काहीतरी युनिक बघायला भेटलं.
हे आहे.
खूप छान आहे. कितीला आता?
हा, शंभर एकशे पन्नास रुपये.
एकशे पन्नास रुपयाला.
हा, हे ब्लँकेट आहे तुमचा चेहरा पुसायला, वेट वाईट, तीस पीस आहे त्यात.
अच्छा, ह्याच्यात काय आहे? अच्छा, तीस पीस येतात का ह्याच्यात?
हा, आणि ओलं आहे ते
ओके, हे कितीला पडतंय?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला.
आता आपण इकडे येऊया.
हे काय आहे?
हा बेसिंग आहे बघा,
अच्छा
बेसिंग स्टाईल बी धुवायला, बाथरूम वगैरे धुवायला.
अच्छा, हे अच्छा टू इन वन आहे का हे? किती रुपयाला पडतंय?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये. काय आहे?
खडा मसाला, अखंड का खा ते बिर्याणी तुमच्या छोले बिर्याणी टाकू शकता.
खडा मसाला.
हा बघा, हा ओपन केला, हा बघा,
ओके. अच्छा,
बघा ना तुम्ही.
ह्याच्यात खडा मसाला टाकला की तरी होऊन जाईल.
हो,
ओके, पुढे अच्छा, पुढे बघणार.
हे लॉक झालं. हे आंघोळ करायचं.
अच्छा, हे आंघोळीसाठी आहे ना?
हा, केसामध्ये तेल टाकायला, तेल टाकून शॅम्पू टाकून केस धुवायचं.
ओके,
ते तुमचं भांडी घासायचं, आपला कपडे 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 धुवायला दाखवतो पण.
हे काय आहे? भांडी घासायला. अच्छा, कपडे धुवायला आहे का? ओके,
हा बघा, हा असा कपडा राहायचा.
अच्छा.
त्यानंतर हा काढायचा इथे आणि त्याच्यानंतर हा इथे साबण टाकायचा.
ओके. साबण कुठे ठेवायचा?
साबण वर ठेवायचा.
ह्याच्यावरती वर ठेवायचा.
हा, मग तो झाकण लावायचं त्याला.
ओके. आणि हे झाकण लावून घ्यायचं.
तुमचा हाताला लागणार नाही, वेस्टेज होणार नाही, काही नाही.
ओके. आणि कपडे अं, साबण कसं गळून जातो ना पूर्ण पाण्यात ठेवून ठेवून घाण होतो आणि बिळबिळीत होतो.
गळून जातो आणि घाण घाण होते, बिलबिलच होतो. हा, तो नाही होणार.
बरोबर. याची किंमत काय आहे?
हा शंभर दाखवले तुम्हाला.
शंभर रुपये. हो हो दोनशे रुपये.
दोनशे रुपये. Two in one, two in one.
आणि हँडवॉशचं कसं आहे भांड?
हा पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला एक आहे का?
हो,
खूप छान. पन्नास रुपयाला म्हणजे स्वस्तच आहे काकांकडे, खूपच स्वस्त आहे.
स्वस्त.
आणि हे काय आहे?
हा तुम्हाला हा वॉटर बॅग आहे, पचास काय.
वॉटर बॅग. आता लहान मुलांच्या शाळा सुरू होतील जून महिन्यापासून, तर तुम्हाला खूप सुंदरच आहे.
हा गॅस गॅस बर्नर वगैरे साफ करायला
हे ओपन कसं करायचं काका?
असं नुसतंच बटन दाबायचं, ओपन होणार.
अच्छा, बटन दाबलं की ओपन होईल. खूप छान.
मुलांना, लहान मुलांना खूप चांगले पाहिजे.
आणि हे दाखवा ना, हे काय आहे ते का?
हा वा आहे फॅन आहे, फॅन.
अच्छा, फॅन.
हा
अच्छा, म्हणजे कुठेही आपण प्रवासात नेऊ शकतो ना हो, हे कम्फर्टेबल.
पन्नास पुढे. हो हो हो
याची किंमत काय आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
तर मैत्रिणी बघू शकता नाईक काकांकडे खूपच सुंदर अशा घरगुती वापरातल्या वस्तू आपल्याला इथे दहा रुपयांपासून चक्क भेटत आहे. हेच मार्केटमध्ये तुम्ही मोठमोठ्या दुकानात जा, शॉपमध्ये जावा, एवढ्या स्वस्तात तुम्हाला कुठेच भेटणार नाही. दहा रुपये तर मॅक्सिमम तुम्हाला दोनशे रुपयांपासून नाईक काकांकडे वस्तूंचं कलेक्शन आहे. एवढं सुंदर कलेक्शन जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर आपल्या दादरला तुम्ही आला तर बघू शकता समोरच प्लाझा सिनेमा आहे. प्लाझा सिनेमाच्या इथून तुम्हाला सरळ सरळ यायचंय. पुढे आल्यानंतर तुम्ही बघू शकता मिसळ आहे, परत गोल्डन दुकान आहे, सरस्वती शुद्ध शाकाहारी पण एक शॉप आहे. ही बिल्डिंग दिसेल तुम्हाला, ह्याच्या समोरच श्री शिवाजी मंदिर आहे. बघू शकता राजश्री अं, शाहू सभागृह, श्री छत्रपती सं- अं, शिवाजी मंदिर एवढं मोठं बघू शकता उद्यान आहे. अं, तर इथे आल्यानंतर तुम्ही समोरच बघू शकता आपले नाईक काका तुम्हाला दिसतील. तर नाईक काकांच्या शॉपवर नक्कीच व्हिजिट करा. एवढ्या वयात पण अं, नाईक काका हा बिझनेस उभा केलेला आहे आणि खरोखर यो- खूप वर्ष पंच्याहत्तरच्या पुढे.
पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर पुढे.
ओके, पंच्याहत्तर पासून आधीपासून या नाईक काकांचा स्वतःचा उद्योग स्वतः करत आहे नाईक काका. कमीत कमी आपल्याला दहा रुपयांपासून वस्तू इथे बघायला भेटणार आहे. तर मैत्रिणी नक्कीच नाईक काकांच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
नाईक काकांकडचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर नक्की आवडणार. मैत्रिणी, एवढ्या कमी म्हणजे दहा रुपयांपासून तुम्हाला वस्तूंचं कलेक्शन खरेदी करायला भेटतं. आणि नाईक काका हे जुने आहे तिकडचे आणि यांचा स्टॉल जवळजवळ पंच्याहत्तर एकोणीशे पंच्याहत्तर पासूनचा आधीचा स्टॉल आहे मैत्रिणी. खरोखर मैत्रिणी खूप सुंदर अशा वस्तू रिझनेबल भावात आपल्याला भेटतात, कमी किमतीमध्ये, एवढ्या स्वस्तात आणि मस्त आपल्याला कुठेही भेटणार नाही. आपल्या हक्काचं दुकान म्हणजे नाईक काकांचं स्टॉल भेटतं. तर नक्की या व्हिजिट करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.